नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये या रेवा आणि शशिकांतचा जो काही प्लॅन होता तो आता यशस्वी होताना दिसत आहे. रमा आणि अक्षयमध्ये आता दुरावा आणि फूट पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर प्रेक्षकांनो, रमाचं संपूर्ण कुटुंब या अक्षयमुळे बेघर झालेलं असतं. यामुळे रमा खूप टेन्शनमध्ये असतं. रमाला सगळ्यात जास्त त्रास यामुळे होतोय की हे सगळं अक्षयने केलंय. भलेही अक्षयने स्वतः नाही केलं, परंतु या सगळ्या कागदपत्रांवर अक्षयची सही असल्याने रमा ही त्याच्यावर भयंकर चिडलेली आणि संतपलेली आहे. आणि या रेवाने सुद्धा आगीत तेल ओतण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आता रमाचा अक्षयवर असणाऱ्या विश्वासाला तडा गेलेला आहे. हे भलेही आता एकत्र एकाच घरात राहत आहे, परंतु हे मनापासून आता एकमेकांपासून दूर जाताना आपल्याला दिसत आहे. आणि वेळ आली तर रमा तिच्या कुटुंबासाठी घर सोडून आईसोबत सुद्धा जाऊ शकते. जोपर्यंत रमाच्या आईला आणि त्यांच्या चाळीला स्वतःची घरं पुन्हा मिळत नाही तोपर्यंत हे सगळं प्रकरण असंच चालू राहणार आहे. यांच्यातील दुरावा असंच कायम राहणार आहे. आता पाहू हे सगळं नीट करण्यासाठी अक्षय काय प्रयत्न करतोय.